तर मालवणमध्ये छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळल्याच्या घटनेमुळे राज्यात संतापाची लाट उसळली आणि अशातच पिंपरी चिंचवडमध्येही संभाजीराजेंच्या पुतळ्याला तडे गेल्याचा प्रकार समोर आलाय. नेमकं काय प्रकरण पाहूया रिपोर्टमधून.
ही दृश्य आहेत पिंपरी चिंचवडमधील छत्रपती संभाजीराजेंच्या स्मारकाची. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या वतीनं मोशी परिसरात हा पुतळा उभारला जातोय. मात्र उभारणीआधीच पुतळ्याच्या काही भागांना तडे गेल्याचा धक्कादायक व्हिडिओ समोर आलाय. मालवणमध्ये शिवरायांचा पुतळा कोसळल्यामुळे शिवप्रेमींच्या मनावर झालेले घाव अजूनही ताजे आहेत. त्यातच आता पिंपरी चिंचवडमधील पुतळ्याची ही अवस्था पाहून शिवप्रेमींमध्ये संतापाची लाट उसळली आहे. पिंपरी चिंचवड शहरातील मोशी परिसरात छत्रपती संभाजीराजेंचा पूर्णाकृती पुतळा उभारला जाणार आहे. संभाजीराजेंचा पुतळा शंभर फूट उंचीचा असेल. पुतळ्याची निर्मिती कांस्य धातूनं केली जाईल. राज्यात पहिल्यांदाच शंभर फूट उंच कांस्य धातूचा पुतळा उभारला जातोय. प्रख्यात मूर्तिकार राम सुतार आणि अनिल सुतार हा पुतळा घडवणार आहेत. सध्या संभाजीराजेंच्या स्मारकाच्या चौथऱ्याचं काम सुरू आहे. पुतळ्याचे काही भाग स्मारकाच्या ठिकाणी आणले गेलेत. यावेळी महाराजांच्या पायाच्या मोजडीला तडे गेल्याचं नागरिकांच्या निदर्शनास आलं आणि तडे गेल्याचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले. मालवणमध्ये झालेल्या घटनेची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून दक्षता घेण्याची मागणी सामाजिक कार्यकर्त्यांकडून केली जातीये.
काम सध्या सुरू आहे. त्याचबरोबर पुतळ्याचं देखील काम दिल्ली या ठिकाणी सुरू आहे. दिल्ली या ठिकाणी या पुतळ्याचे काही भाग बनवले गेले आणि ते मोशी या ठिकाणी आणून ठेवण्यात आलेले आहेत. सुरुवातीच्या पहिल्या टप्प्यामध्ये छत्रपती संभाजीराजांच्या पायाचा भाग मोचडी त्या ठिकाणी आणून ठेवण्यात आलेली आहे आणि ही मोचडी जी आहे तिला तडे गेलेले आहेत, तिला चिरा पडलेले आहेत. ही बाब विविध प्रसारवाहिन्यांनी दाखवलेली आहे. खरं तर ही गंभीर बाब आहे, अत्यंत संवेदनशील बाब आहे. महापालिका प्रशासन, महापालिका आयुक्त, संबंधित ठेकेदार, संबंधित सल्लागार यावर त्यांचं लक्ष आहे की नाही अशा प्रकारचा प्रश्न निर्माण होतोय आणि म्हणून ही बाब जी आहे आयुक्तांनी गंभीरपणे घेतली पाहिजे.
पुतळ्याच्या काही भागांना तडे गेल्याची बाब उघडकीस आल्यानंतर प्रशासनानं सारवासारव केली आहे. पुतळ्याला तडे गेल्याची केवळ अफवा असल्याचं स्पष्टीकरण पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंह यांनी दिलंय. सोबतच व्हायरल झालेले फोटो दुसऱ्याच ठिकाणचे असल्याचंही आयुक्तांनी म्हटलंय.
आणि आज रोजी जे आपलं जे काही आपल्याला बातमी किंवा फोटो जे काही व्हायरल होत आहे ते आपलं पुतळेची साईटवर नसून जे आपलं फॅब्रिकेशन शेड आहे राम सुतार साहेबांचं त्या ठिकाणचे काही फोटो घेऊन व्हायरल केले जात आहे. ते खऱ्या अर्थाने एक प्रकारे मिसचीफ मी त्याला म्हणणार, त्याच्यामध्ये काय अतिशयोक्ती होणार नाही.
दरम्यान या घटनेचे राजकीय पडसादही उमटताना दिसतायत. पुतळ्याच्या उभारणीमध्ये भ्रष्टाचार होऊ नये म्हणून समिती गठीत करण्याची मागणी महाविकास आघाडीकडून केली जाते.
झालेल्या चुकासंदर्भात त्याची चौकशी. आमची भूमिका अशी आहे की आता इथून पुढे जे का इथं झालेल्या चुकासंदर्भात त्याची चौकशी व्हावी. ती चौकशी आम्ही आता राज्य शासनाकडं, केंद्र शासनाकडं त्या चौकशी करण्याची मागणी करणार आहोत आणि इथून पुढचं जे काम होणार आहे त्याच्यासाठी एक समिती नेमावी, त्या समितीच्या माध्यमातून हे काम व्हावं, म्हणजे त्यात कुठल्याही त्रुटी राहता कामा नये.
राजकोट किल्ल्यावर शिवरायांचा पुतळा कोसळल्यानंतर राज्यात संतापाची लाट उसळली. मात्र एवढे दिवस उलटूनही पोलिसांकडून आरोपीचा शोध सुरूच आहे. त्यातच आता पिंपरी चिंचवडमध्ये संभाजीराजेंच्या पुतळ्याकडेही सरकार दुर्लक्ष करणार आहे का? Suraj Kasbe, N D T V Marathi, Pimpri Chinchwad.